इथे खातेदार कोण आहे? तुमचं नाव काय?
गुणवरे.
गुणावरे.
हं.
हे बघा, हे पाणी आहे, सकाळी तुम्ही सोडलेलं,
हो.
सकाळी सोडलं. राबळे जाऊ नका तुम्ही बरं का.
हं.
सकाळी सोडलेलं पाणी आहे, हे नागरिकांनी प्यायचं का?
नाही, सगळे आपलं केमिकलचं चालू आहे, टी सी एल पावडर चालू आहे.
केमिकल मला माहित नाही, तिथं आम्ही बघायला गेलेलो नाहीये. केमिकल हे तुम्ही पाणी पिऊन दाखवा पहिले. तुम्ही आता पाणी प्या. ग्लास आहे का इथं? तुम्ही पाणी पिणार का? तुम्ही ग्लासभर पाणी प्या. ए रिजवान, तर एक बाटली बिटली ग्लास देतो वाचे, थोडा ग्लास बिलास दे करा. हे पाणी पाजताय का तुम्ही? हे पाणी पाजताय? हा, तुम्हाला माहिती आहे का काय झालंय? तुम्ही गेलते का वरती बघायला?
हो, रात्रीच गेलो होतो.
रात्री काय पाहिलं तुम्ही?
पावडर संपली होती ना, पावडर संपणार होती, ते पावडर आणायला ठेवायला गेलो.
हा, पावडर संपली होती, संपणार होती म्हणून तुम्ही गेलते.
नाही नाही, संपणार होती. हां, त्यासाठी. हो.
मग तुम्ही काय आम्हाला का किंवा तुमची ट्रक आहे का? तुम्ही ठेकेदार आहे तुम्ही?
नाही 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 नाही, ठेकेदाराला फोन केला होता, ते गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला क्लोरीन गॅसचा, त्यासाठी ब्लिचिंग पावडर आणून नारायणगावला.
बर मग बर मग कुठून आणली? कोणी आणली?
मी मी आणि ड्रायव्हर होता गाडीवर.
तुम्ही आणली? कशाला तुम्ही आणली? ठेकेदार दिलेलं नाहीये का? हो रायबाई साहेब, जाऊ नका, जाऊ नका, इकडे या.
ठेके ठेकेदाराच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे
हा हा काय?
गाडीचा प्रॉब्लेम झाला त्याची, त्यामुळे ते मटेरियल पोचू शकणार नव्हतं काल, त्यासाठी गेलो होतो.
हम्म हा तुम्ही तुम्ही रात्री तुम्हाला तिथं गॅस आहे का?
गॅस नाही, गॅस संपलेला आहे.
गॅस संपलेला म्हणजे तुम्ही तुम्ही पाणी पिताय का आता?
हो, मी हेच केलं.
गॅस संपले म्हणजे शुद्ध पाणी येतो का नागरिकांना?
हो, येतं.
हे काय, हे शुद्ध आहे का?
कलरमध्ये कलरमध्ये थोडंसं हे झालेलं आहे.
कलर मध्ये थोडस कशाला भरतील ना माणसं.
अहो, हिरवा पाणी ते सगळं आता हिरवं पाणी गार, हिरवागार आहे ना.
हिरवय काय चाललंय काय? ओ तुम्ही काम करायचं करा, नाही तर हे आमचं जुन्नर आहे, नगरपालिका आमची आहे. तुम्ही कुठलचे?
दौंड.
हा, दौंडचे आहे तुम्ही.
मी इथला दौंडचा आहे मी.
तुम्ही इथं कामाला आलेत. हे नागरिक आमचे आहेत, जुन्नरकर आमचे आहेत, नगरपालिका आमची आहेत.
हं.
आमच्या लोकांना नीट पाणी तरी द्या.
नाही आहे.
अहो तुम्ही घरपट्टी घेताय, त्याच्यावर दोन टक्के व्याज लावताय, आणि ते बी चक्रवाढ व्याज, व्याजावर व्याज, दर महिन्याला दोन टक्के व्याज, त्याच्यावर व्याजावर व्याज. शंभरला एकशे दोन झाले का लगेच एकशे दोन वर लगेच व्याज लावायचं. ते कुठल्याच कायद्यात नाहीये. पतपिढीला पंधरा टक्के व्याज आहे जास्त जास्त, आणि नगरपालिका चोवीस टक्के व्याज घेती, आणि व्याजावर व्याज. पतपिढी वर्षाला पण लागते, वार्षिक चोवीस टक्के. किती तुमचं मासिक दोन टक्के. आणि हे हे पाणी पाजता का आम्हाला तुम्ही?
कुठली पद्धत आहे ही? तुम्ही काय पाहताय? तुम्ही इथं असून काय पाहताय? मी तिथं बघून आलोय, तिथं गॅस संपलेला आहे.
हो, गॅस संपला आहे.
गॅस संपले म्हणून पाणी पिवळं येते.
गॅस गॅस येतोय.
मग कुठं गॅस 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 काय आला?
गॅस ते गाडीचा प्रॉब्लेम झाला त्यांच्या.
काय
आत्ताच जे टोनर घेऊन येणार होते ना गॅसची गाडी, त्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे गॅसला उशीर झाला.
कोणत्या गाडीचा प्रॉब्लेम झाला? हा, किती दिवस पाणी येते?
दोन तीन दिवस झाले गॅसचा गॅस गॅस नाही आहे.
अहो आठ दिवस झाले पाणी पितोय मी,
आठ दिवसांनी कम्प्लीट पाणी असं येतं.
असं येतंय. आणि तुम्ही इकडं सगळे नगरपालिकेत आलेले बिसले, सगळ्यांजवळ बिसलरे आहेत आणि घरचे बाटले आणलेले आहेत, घरून बाटले आणलेले आहेत. गोरगरीब काय करणार आहे? आमची जनता काय करणार? हा, आता गॅस आलेले आहे का?
नाही, गॅस आज संध्याकाळी किंवा उद्या येईल.
हा,
आज संध्याकाळी किंवा उद्या येईल.
मग आज पण पाणी तेच प्यायचं का अजून?
पाच पण पाणी तेच प्यायचे का?
दोन दिवस पाणी अजून तेच प्यायचं का?
आज संध्याकाळी येण्यासाठी हे करू.
पाच मिनिटं कॉल करतो.
काय करायचं काय?
नाही, गॅस येईल आज.
बोराडे साहेब, अत्यंत हलगर्जीपणाचा पणा चालू आहे. हे आपल्या जुन्नर शहराच्या नागरिकांचं सगळं फसवेगिरीचं काम चालू आहे. बघा सगळ्यांना हा पाणी बघा, हे पाणी आता यांनी प्यावं हे पित नाहीये. त्यांना सांगितलं हे पाणी प्या, हे आमच्या नागरिकांनी पाणी प्यायचं का? ओ पैसेवाली लोक फिल्टर बसवतील, बाहेरून पाणी आणतील, बिसलरीचे बाटले आणतील, गोरगरीब काय करणार आहे?
साहेब, ठेकेदाराला मुदतवाढ दिलेली आहे का?
यांच्याकडे गॅस संपले.
हो, मुदतवाढ दिली पण हे देशपांडे म्हणून आहे, त्यांचा गाडीचा प्रॉब्लेम झाला.
कोण ठेकेदार आहे? त्यांची कोण माणसं आहेत जरा त्यांना फोन लावा बरं, त्यांना घ्या बोलवून इथे.
हा लागा.
फिल्टर प्लांटवर त्यांची तीन माणसं असताना कोणी एकही जण हजर नसतो.
पाऊन सौ रुपये.
उद्या त्या पाण्यात कोणी काय मिसळलं तर त्याला जबाबदार कोण? वाटलंच तर तुम्ही विचारून घ्या. काल स्वतः मी गेलो होतो तिथं.
हॅलो, हा टोनर का नाही आला ते एकदा सांगा बरं.
उद्याच्याला येईन की हो.
हॅलो,
हा.
हा टोनर का आला नाही ते सांगा. गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, काय झालं ते?
अरे तू कशाला बोलतो?
नाही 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 ते सांगतील ना त्यांना नक्की काय बोलायचं ते सांगतील.
हा.
तू कशाला बोलतो?
तो दुसऱ्याला लावता फोन, दुसऱ्याला लावतो.
ऐका ना साहेब, हा तो गॅस कधी येईल?
हा. गॅस उद्याच्याला येईल साहेब.
उद्याला येईल. मग तोचपर्यंत साहेब जुन्नर शहराने काय करायचं?
ब्लिचिंग पावडर, पीएसी पावडर पाठवतो मी साहेब तुम्हाला थोड्या.
ती ब्लिचिंग पावडर पण संपलेली आहे.
हा,
ब्लिचिंग पावडरही संपलेली आहे.
अहो मी साहेब आहे तिथं ब्लिचिंग पावडर.
अहो साहेब, काल रात्री नगरपालिकेतून नारायणगाववरनं आणलेली आहे.
नारायणगावून आणली.
तुम्हाला आज थोड्या वेळापर्यंत पोच करतो.
ऐका ना साहेब, मला एक
काय ते गाडीचा प्रॉब्लेम आला ना, त्या टोनरसाठी गाडी थांबली.
नाही तुमचं गा ऐका ना, गाडीचे प्रॉब्लेम येऊन द्या, गेले आठ दिवस योग्य नाहीये. पण मला असं विचारायचं होतं की जे आत्ता आपल्याला फिल्ट्रेशन प्लांटसाठी जे लायसन लागतं त्या लायसनची आपली प्रत पाठवू शकता का आम्हाला?
हं. नाही साहेब, ते मालक आहे, मालकाकडे असेल माझी.
नाही सध्या तुला विचारलं
अ
मालक दुसरे येतात.
मग आपण कोण आहे
तिथं जे ऑपरेट करतात ना ते.
सुपरवायझर.
आत्ता? आपण नगर जुन्नरमध्ये आहेत का?
दुसरं काय नाही.
नाही, बाहेर.
हम्म, आपलं नाव काय सांगा बरं जरा.
विजय माळी.
अ
विजय माळी.
आपण कोण अ, इथे म्हणजे काय आपल्याकडे जबाबदारी काय?
हा,
आपल्याकडे जबाबदारी काय?
ते मीच बघतो साहेब.
तुम्हीच फक्त मग बाहेर असून ती इथले इथं पाहता येते का तुम्हाला?
हा.
आज सकाळी तिथं काही लोक पाण्यात काय मिक्स करायला गेली होती,
हा.
मग तेव्हा कुठं होते तुम्ही?
अहो साहेब, माझी मुलं तिथं काम करतात.
कोणती मुलं काम करतात? एक पण जण नसतो तिथं. बाहेर कामाला लागली ती पोरं, जरा माहिती घ्या
कुठं ड्रायव्हर आहे?
जरा, यांच्याशी बोला जरा.
हा,
हॅलो.
साहेब, हे कोणी अधिकृत व्यक्ती नाही, हा उडवाउडवीची उत्तर देत आहेत ते.
नाही नाही, मशीन ते हे झालेलं आहे रे, आपण आणलेले ते अजून त्याचा रिपेअर नाही झालं.
हा, ते लवकर टोनरचं बघा.
अंधाधुंदी कारोबार सब हो गया नगर पालिका में, दूसरा कुछ नहीं.
अरे उभा आहे पण रिपेअर नाही आहे, बॅटरी उतरलेली आहे.
आठ दिन से पानी ये पी रहे ना.
तो जेसीबी आहे आपल्या भटकीवर, आताच घेतलंय आपण ते.
साहेब, सदर ठेकेदाराचं फिल्ट्रेशनचं लायसन रद्द झालेलं आहे, याच्याबद्दल आम्हाला काही जणांनी गोपनीय माहिती दिली होती.
हॅलो, आपण आता घेतलंय पण मशीन उभा आहे, ड्रायव्हर नाही आहे, बॅटरी उतरलेली आहे, तिथं अनरिपेअर आहे.
मी यांचं तुम्ही पाहता का लायसन?
काही विषय नाही, तुम्हाला काय फरक नाही पडत.
तुमच्याकडे काय माहिती असेल तर तुम्ही आम्हाला द्या.
नाही, हे आम्ही तुम्हाला मागं पण कळवलं होतं, पण तुम्ही हे लायसन चेक केलंय का त्यांचं?
हो, नाही पाहतो. हो, पाहतो मी सगळं काय लायसन्स वगैरे काय ते.
कारण की आत्ता आपण ज्यांना फोन लावला ते कोण अधिकृत व्यक्ती नाही, तो तिथला कोणता तरी कामगार आहे.
ते काम बघ बघतात काय काय करतात
हा, त्याला काय माहिती नाही आहे इथं काय चालू आहे काय नाही. आता त्यांना काहीच नाही माहिती तर काय करणार साहेब? हा लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे. उद्या जर का आजार वाढले, रोगराई वाढली तर याला जबाबदार कोण धरायचं?
त्यासाठी आम्ही काळजी घेऊ. पावडरचं काय असेल ना.
नाही, याचं काय करायचं, याचं काय करायचंय? हे तुम्ही लोकांना पाजताय, याचं करायचं काय? हे तुम्ही प्या ना, हे पाणी तुम्ही नगरपालिकेत सगळेजण प्या. आमची गोरगरीब जनता जुन्नर मधली पेती का नाही?
ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, मी ऑन कॅमेरा आपल्याला विचारतो. इथं फिरोज पठाण आहेत, हे माजी नगरसेवक आहेत, माजी उपनगराध्यक्ष आहेत. आत्ता मला यांच्यासमोर आपल्याला विचारायचं आहे की आम्ही थोड्या वेळात जुन्नरच्या चारी पाची कोपऱ्यांमध्ये जाऊ आपण तिथून आम्हाला एक एक बॉटल सील करून तुम्ही देता का? आम्ही हे टेस्टिंगला देतो पाणी की हे पिण्यायोग्य आहे का नाही. आता उद्या यांनी काय मिक्स करून आणलं आपल्याला माहिती नाही, यांनी हे असं घेऊन आलेले, यांनी रस्त्यातही मिक्स केलं असू शकतं, जर तरची गोष्ट आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर, तुम्ही बरोबर बोलताय, बरोबर बोलताय.
तुम्ही पण आणू काय नगरपालिकेवर राग असेल तर तुम्ही पाणी सोडताय
संध्याकाळी तुम्ही ज्या ज्या वेळेला पाणी सोडताय
हो, त्यावेळेस जाऊ.
तर आम्हाला चार पाच बॉटल नगरपालिकेचे नाही नाही नगरपालिकेचे यांनी सील बंद करून
त्यावेळेला तुम्ही ते मी देतो, मी देतो.
हो चालेल.
आणि लेटर पण आम्हाला देता का की हे पाणी आम्हाला चेक करायचं?
हो चालेल. हो हो, काय प्रॉब्लेम नाही.
मग किती वाजता आपल्याला भेटायचं तुम्ही सांगा, आम्ही त्या टायमिंगला येतो.
चार चार वाजता आपण फिरूनच जाऊ आणि सगळं कलेक्शन करू.
चार वाजता. डन, चालेल. नाही तुमच्या समोरच
नळाला पाणी आलं चालतंय.
हा, चार वाजता
चार अजून सुशिक्षित तुमचे दोन कर्मचारी घ्या, दोन जुन्नर शहरातले घेतो, त्यांना पंच म्हणून समोर उभं करू, त्यांच्याही सहाय्य घेऊ.
चालेल.
चालेल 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 चालेल.
बरोबर आहे, चालेल पठाण साहेब, याच्यातून काहीतरी पर्याय असाच निघणार.
आपल्याला हे बघा, आपल्याला लोकांना पाणी चांगलं मिळायला पाहिजे, आपल्याला बाकी काही घेणं देणं नाहीये.
हा नाही अहो साहेब, हा
आपल्याला विषय कसं आहे माहिती आहे का, हे लोकांना जे पाणी येत नाही
अहो पहिल्यांदा कोणत्या तरी नगरसेवकांनी या मुद्द्यावर हात घातला, नाहीतर इतके दिवस झोपलेलेच होते ना सगळे.
ते मला नाही माहिती, पण हे कसं आहे माहिती आहे का, हे पाणी आठ दिवस आपण पितोय.
शंभर टक्के आपण आवाज उठवला त्याबद्दल जनता न्यूज आपला आभारी आहे.
मी का माझ्या माझ्या घरात माझ बघा, मी मी माझ्या घरामध्ये फिल्टर आहे, बरोबर आहे, मी ते फिल्टरचं पाणी पितोय, बरोबर आहे.
बरोबर आहे.
सगळे लोक फिल्टर लावू शकत नाही ना, गोरगरिबांनी काय करायचं, हे पाणी प्यायचं का आणि दवाखान्याची भरती करायची काय नाही.
हा
हे या लोकांनी या लोकांनी जर हे जर नीट केले नाही, या लोकांनी जर नगरपालिकेचं पाणी व्यवस्थित लोकांना दिलं नाही तर इथं उपोषणात बसणार.
नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं.
आणि या लोकांनी हे करून यायला पाहिजे. आता काय काय चाललंय, हे म्युन्सिपाल्टी उलटी पालटी झालेली आहे. नगरपालिकेत कोणी कोणाचं नाही, कोणी खाते प्रमुख आलेले, कोण आहे काय काय काहीच कोणाला काहीच माहिती नाहीये. चीफ ऑफिसर इथं आठ आठ दिवस, बारा बारा पंधरा पंधरा दिवस नाही, टेम्पररी चार्ज घेतलेले आहे, ते खेडला असतात. मी तीन दिवस चक्कर मारतो इथं, चीफ ऑफिसर इथं नाही.
तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होते तर बाकीच्यांचे कसे होतील?
नाही तर हे बघा, लोकांनी आपल्याला, आपण काय उपकार करत नाही, लोकांनी आपल्याला निवडून दिलेले आहे, आपल्याला प्रतिनिधी म्हणून पाठवलेले आहे, आणि हे काम आम्हाला, हे काय आम्ही काय उपकार करत नाही लोकांचं.
हम्म
तरी या लोकांनी जर हे पाणी लोकांना नीट दिलं नाही तरी मी इथं उपोषणात बसणार.
धन्यवाद साहेब. आपण पण आहात इथं, एवढा पाण्याचा गंभीर प्रश्न आहे पण आपण एकही शब्द काढत नाहीये, नक्की काय विषय?
असं कोणत्या प्रकारचं नाही आहे का एकही शब्द काढत नाही. तुमची चु- चुकीचा गैरसमज आहे. ज्या ठिकाणी चुकीचं घडतं तिथं नक्कीच त्या ठिकाणी विरोध आम्ही केलेला आहे.
साहेब गेले आठ दिवस झाले गॅसही संपलाय आणि पावडरही संपलेली आहे.
जुन्नर नगरपालिकेमध्ये
काल रात्री पावडर आणली आहे.
जुन्नर नगरपालिकेमध्ये तसं पाहायला गेलं तर मुख्याधिकारी त्या ठिकाणी आता उपलब्ध नाही आहेत आणि तात्पुरता चार्ज त्या मुख्याधिकाऱ्यांकडे आहे. इथं जो कारभार चालला आहे, ज्याच्या मनाला वाटत तसं तो कारभार या ठिकाणी करत आहे. कोणता कागद कुठं ठेवला हे सुद्धा त्यांना सापडत नाही. वारंवार त्या ठिकाणी अं, कंप्लीट करून त्यात असलेल्या अडचणीवरती
साहेब, तुमच्यासारख्या लोकांना जर का त्रास होतोय तर सामान्य जनतेचं काय?
नक्कीच ह्या आता काय आलंय, वचक कोणावरती राहिलेला नाहीये. प्रत्येक अधिकारी, प्रत्येक खुर्चीवर बसलेला माणूस तो ज्याच्या त्याच्या मनाने त्या ठिकाणी वागतोय. वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी लोकांना सामो वेग वेगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, वाईट गोष्टीचा अनुभव त्या ठिकाणी येतोय. मी पण गेले पंधरा दिवस कंटिन्यू ह्या संदर्भात येतोय, पण पाहिजे तशी माहिती उपलब्ध होत नाहीये.
म्हणजे आपलाही रोष नगरपालिकेवरच.
शंभर टक्के.
धन्यवाद सर.